सुटला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होत आहे चौथ्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र.
खाली उतरा रे.
जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, तिघांच्यात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. बघा तिथं चेक करा खालचं, लगेच बोट वर करू नका. हो सेमी दोन म्हणजे दोघं मालक आहे का तुम्ही?
यार स्टेजवर खाली उतरणार आहे.
हा सेमी फायनल दोन मधले विजय बैलगाडी मालक एक नंबर तासावर पळवले शिवराणा ग्रुप फौजी ग्रुप चंपानेर आणि दोन ला धामणगाव तांडाकर. धामणगाव तांडाकर इथं स्टेज पशी आओ. धामणगाव तांडाकर.